नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत SQAAF शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा. तर शाळेने, शाळेच्या मुख्याध्यापकांनी ही माहिती भरायची असल्यामुळे ही माहिती भरताना अतिशय काळजी बाळगणे आवश्यक आहे. त्यासाठी महत्त्वपूर्ण सूचना आपल्याला लक्षात घ्यायच्या आहे. तर यासाठी सर्वप्रथम आपण वेबसाईटवर माहिती भरण्यापूर्वी करायची बाबी करावयाच्या बाबी यामध्ये माहिती भरण्यापूर्वी आपल्याला देण्यात आलेला S Q A A F मार्गदर्शक पुस्तिकेचा अभ्यास करावा. ही मार्गदर्शक पुस्तिका आपणाला एस सी आर टीच्या महाराष्ट्र डॉट ए सी इन या वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध आहे. ती तिथून आपण डाउनलोड करू शकता. S Q A A F असं जरी टाकलं आपण तरी ती माहिती पुस्तिका उपलब्ध होईल. यानंतर दुसरा मुद्दा आहे की S Q A A F बाबत एस सी आर टीच्या Maharashtra dot A C dot in वेबसाईटवर S Q double A F video या सब टॅबवर उपलब्ध असणारे सर्व व्हिडिओ पाहावेत. वेबसाईटवर देण्यात आलेल्या शासन निर्णयाचे वाचन करावे. त्याचबरोबर आपल्या शाळेतील सर्व घटकाशी म्हणजेच शिक्षक, पालक, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, विद्यार्थी यांच्याशी SQAAF या मूल्यांकनाबाबत चर्चा करावी. म्हणजेच शाळा व्यवस्थापन समिती शाळा स्तरावर असते, यांच्यासोबत सुद्धा चर्चा करावी असं यांनी म्हटलेलं आहे. यानंतर पुस्तिकेत दिलेल्या मानकांनिहाय शाळेत उपलब्ध असणारे कागदपत्र किंवा दस्तऐवज एकत्रित करावेत. म्हणजे माहिती भरण्यापूर्वी आपल्याजवळ दस्तऐवज असणे आवश्यक आहे असं यांना म्हणायचं आहे. प्रत्येक मानकासाठी निर्धारित केलेले पुरावे गुगल ड्राईव्हला सर्वप्रथम सेव्ह करावे व गुगल ड्राईव्हला सेव्ह करताना मानक क्रमांक नमूद करून फाईल सेव्ह करावी. म्हणजे मानक क्रमांक नमूद करायचा आहे आणि मग फाईल सेव्ह करायची आहे.
नंतर वेबसाईटवर माहिती भरताना घ्यायच्या बाब लक्षात घ्यायच्या बाबी. आता आपण महत्त्वाच्या बाबीकडे वळत आहोत. एस सी आर टीच्या Maharashtra dot A C dot in या वेबसाईटवर S Q double A F या टॅबमधील S Q double A F मार्गदर्शक पुस्तिका व सब टॅबवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याचबरोबर या वेबसाईटवरील S Q double A F मूल्यांकन लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर सर्वात प्रथम आपणाला लॉग इन हे पेज ओपन होईल. लॉग इन पेजवर आपणाला दोन टॅब देण्यात आलेले आहे आणि मराठीमध्ये सुद्धा माहिती आणि इंग्रजीमध्ये जी भाषा आपल्याला अवगत असेल ती भाषा आपण सेट करू शकता. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपणासमोर येईल की खाते तयार करा. मग खाते तयार करा तर लॉग इन करावं लागेल. वेब नंबर दोन, वेबसाईटवर आपण नवीन असाल तर खाते तयार करा या टॅबवर क्लिक करावे. यापूर्वी या लिंकवर आपले खाते तयार केले असेल तर लॉग इन या टॅबवर क्लिक करावे. अगोदरच तुम्ही खाते तयार केले असेल तर लॉग इन या टॅबवर क्लिक करावं असं त्यांनी म्हटलेलं आहे. नंबर तीन, खाते तयार करा या टॅबवर क्लिक केल्यानंतर सर्वात प्रथम वरील बाजूस मुख्याध्यापक यांनी आपल्या शाळेचा अधिकृत ईमेल I D नमूद करावा. या संकेतस्थळासाठी बनवण्यात आलेला आठ अंकी किंवा अक्षरी पासवर्ड विसरल्यास फॉरगॉट पासवर्ड यावर क्लिक करावे आणि नवीन पासवर्ड पासवर्ड रिसेट करून आणि दिलेल्या अधिकृत ईमेल I डीवर त्यांचा नवीन पासवर्ड रिसेट करून मिळणार आहे. नंबर चार, त्याखाली दिलेल्या टॅबवर मुख्याध्यापक यांनी क्लिक करावे व संकस संकेतस्थळावरील आठ अंकी अक्षरी पासवर्ड तयार करावा. आठ अंकाचा पासवर्ड त्या ठिकाणी टाकायचा आहे. यानंतरचा मुद्दा आहे, त्यानंतर या संकेतस्थळासाठी तयार केलेला पासवर्ड पुन्हा नमूद करून त्या पासवर्डची पुष्टी खात्री करावी. वरील बाबीची पूर्तता केल्यानंतर खाते तयार करा हा टॅब दिसेल, त्यावर क्लिक करावे. आता या संकेतस्थळासाठीचे आपले खाते तयार झालेले आहे. त्यानंतर पुढील पेज ओपन होईल. पुढील पेज ओपन झाल्यानंतर शाळेचा युडायस क्रमांक अकरा अंकी जो आहे तो या ठिकाणी नमूद करायचा आहे आणि युजर नेम या ठिकाणी टाकायचा आहे. शाळेचा युडायस क्रमांक हाच आपला युजर नेम असणार आहे. आणि त्यानंतर त्याखालील टॅबमध्ये मुख्याध्यापक युडायस पोर्टलवर नोंदवलेला मोबाईल क्रमांक नमूद करावा. मुख्य आपलं जे युडायस पोर्टल आहे या पोर्टलवर मुख्याध्यापकांनी जो अगोदर नंबर नोंदवलेला आहे तो नंबर या मुख्याध्यापक यांचा मोबाईल क्रमांक या संकेतस्थळासाठीचाच पासवर्ड असेल. वरील दोन्ही बाबी पूर्ण केल्यानंतर आपल्या शाळेची माहिती मिळवा हा टॅब ओपन होईल. यावर क्लिक करणे आवश्यक आहे व पुढील पेज ओपन होईल. पुढील पेज ओपन झाल्यानंतर आपल्या शाळेचा तपशील दिसेल. दिसत असलेला तपशील आपल्याच शाळेचा आहे का याची खात्री करावी व तपशिलात दुरुस्ती करायची असल्यास आपल्या केंद्रप्रमुखाशी संपर्क साधावा. मागे जा या टॅबवर क्लिक करावे. मागे गेल्यानंतर ओपन झालेल्या टॅबवर योग्य माहिती भरावी. या पेजवर शाळेच्या तपशिला तपशिलाच्या खाली शाळा बदल हा टॅब देण्यात आला आहे. आपणाला शाळा बदलण्या बदलायची असल्यास या टॅबवर क्लिक करावे व आपली शाळा बदलून घ्यावी. मात्र शाळा बदलल्यास यापूर्वी या संकेतस्थळावर पूर्वीच्या शाळेची भरलेली संपूर्ण माहिती डिलीट होईल. ही बाब महत्त्वाची आहे. केंद्रप्रमुखांशी संपर्क झाल्यानंतर मुख्याध्यापक व केंद्रप्रमुख तसेच गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी यांनी करायची कार्यवाही याबाबत या ठिकाणी माहिती दिलेली आहे. यानंतर या ठिकाणी काही फॉर्म दिलेले आहे, हे सुद्धा आपण वाचून घ्यावे. यानंतर शिक्षणाधिकारी यांनी आपल्या जिल्ह्यातील ज्या शाळांचे असे प्रस्ताव आलेले असतील त्या शाळेची यादी खालील नमुन्यात S C R T Pune यांच्या कार्यालयात ईमेल I डीवर तात्काळ सादर करावी. सदरील माहिती इंग्रजीमध्ये एक्सेल फाईल फॉर्मॅटमध्ये सादर करावी, अन्यथा बदल स्वीकारण्यात जाणार नाही असे यांनी म्हटले आहे. त्यांच्यासाठी ही तपशिलात माहिती बरोबर असल्यास दिसत असल्यास माहिती खालील माहिती बरोबर असल्याचे बटन दाबा, पुष्टी करा, खात्री करा आणि पुढील पेज ओपन होईल. पुढील पेज ओपन झाल्यावर एक ते एकशे अठ्ठावीस मानके क्रमाने दिसतील आपल्याला. किती मानके आहेत? एक ते एकशे अठ्ठावीस. शाळा लागू असलेल्या मानकाची निवड करून त्यावर क्लिक करा. क्लिक केले असता पुढील पेज ओपन होईल. त्या पेजवर आपणाला सर्वात वर निश्चित केलेले मानक दिसेल. त्याखाली एक ते चार स्तर दिसतील. प्रत्येक स्तर निश्चितीसाठी निश्चित करण्यासाठी त्या स्तराला लागू होणारी वर्णने विधाने देण्यात आलेली आहे. म्हणजे स्तर निश्चित करताना मानकानिहाय निधाने देण्यात आली, मानकानिहाय निश्चित विधाने देण्यात आलेली आहे. त्यापैकी जे आपल्याला विधान लागू होते त्याची आपण निवड करायची आहे आणि वस्तुस्थितीदर्शक पुराव्याची गुगल ड्राईव्हची लिंक त्याखालील टॅबमध्ये पेस्ट करावी व दोन्ही बाबीची पूर्तता केल्यानंतर सबमिट करा हा टॅब ओपन होईल. गुड गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करण्याबाबतची कार्यवाही. आता गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट कशी करायची? आपल्या शाळेस लागू असल्यास लागू होणाऱ्या वर्णन विधानाची सर्वप्रथम माहिती घ्यावी. माहिती घेतल्यानंतर आपल्या शाळेस लागू असणारा स्तर लक्षात घ्यावा. स्तर लक्षात आल्यानंतर त्याची वस्तुस्थिती दर्शवणारी माहितीची पी डी एफ तयार करावी. फोटो, अहवाल, व्हिडिओ स्वरूपात असेल तर प्रत्येक मानकासाठी निश्चित करण्यात आलेल्या शाळेची व शाळेची वस्तुस्थिती दर्शवणारे कागदपत्र, दस्तावेज याची एकत्र स्वतंत्र पी डी एफ फाईल किंवा फोल्डर तयार करण्यात यावा व त्यास मानक क्रमांकाचे नाव देण्यात यावे. उदाहरणार्थ मानक क्रमांक एकावन्न, मुख्याध्यापक कक्ष, अशा प्रकारे. पी डी एफ तयार केल्यानंतर ती पी डी एफ आपल्या शाळेच्या ईमेलशी संबंधित गुगल ड्राईव्हवर अपलोड करा व आवश्यकतेनुसार लिंक तयार करा. आपल्या ईमेल I डीच्या पास ड्राईव्हवर संपादन करण्याची क्षमता, कॅपॅसिटी संपुष्टात आली असल्यास नवीन ईमेल I D तयार करून नवीन ईमेल I D ड्राईव्हचा वापर माहिती संपादनासाठी करण्यात करण्यासाठी करावा. गुगल ड्राईव्हमधून त्या मानकासाठी तयार करण्यात आलेल्या पी डी एफ फाईलची लिंक कॉपी करून घ्यावी. गुगल ड्राईव्हवर अपलोड केलेली पी डी एफ फाईलची लिंक कॉपी करताना त्याच मानकासाठी बनवलेली लिंक कॉपी केली आहे का याची खात्री करावी. गुगल ड्राईव्हची लिंक तयार करण्याची प्रक्रिया. आता गुगल ड्राईव्हची लिंक कशी तयार करायची? तर गुगल ड्राईव्हची लिंक उघडा. अगोदर आपल्याला गुगल अकाउंटने लॉग इन करा आणि गुगल ड्राईव्ह उघडा. फाईल किंवा फोल्डर निवडा. ज्या फाईल किंवा फोल्डरची लिंक तयार करायची आहे ती निवडा. शेअर, त्यामधला मग शेअर पर्याय निवडायचा आहे. निवडलेल्या फाईलवर किंवा फोल्डरवर राईट क्लिक करायचं आहे आणि वरच्या मेनू बारमध्ये शेअर बटनवर क्लिक करायचे आहे. लिंक सेटिंग बदलणे. एक पॉपअप विंडो उघडेल, तेथे गेट लिंक किंवा लिंक मिळवा या पर्यायावर क्लिक करा. तुमच्याकडे काही पर्याय असतील. रिस्ट्रिक्टेड, मर्यादित असं असेल एक. फक्त तुम्ही ज्या व्यक्तींना परवानगी दिली आहे त्यांनाच लिंक बघता येईल. नंतर anyone with the link, link असलेल्या कोणालाही ही सेटिंग निवडल्यास ज्या कोणाकडे लिंक असेल त्याला ती फाईल बघता येईल, म्हणजे आपण सेव्ह केलेली फाईल बघता येईल असं यांना म्हणायचं आहे. लिंक कॉपी करा. कॉपी लिंक किंवा लिंक कॉपी करा या बटनावर क्लिक करा. अशा प्रकारचं ऑप्शन आहे. लिंक पेस्ट करण्याची प्रक्रिया. जेथे लिंक पेस्ट करायची आहे ती जागा निवडायची आहे आणि मानकाखाली दिलेल्या टॅबमध्ये तुमच्या फाईलची कॉपी केलेली लिंक पेस्ट करा. लिंक पेस्ट करा. कर्सर ठेवून राईट क्लिक करा आणि पेस्ट ठेवून पर्याय निवडा किंवा कीबोर्डवरील कंट्रोल प्लस व्ही विंडोज किंवा C M D plus V Mac हे शॉर्टकट वापरून लिंक पेस्ट करा. आता तुमची गुगल ड्राईव्हची लिंक तयार होऊन पेस्ट केली जाईल. आपली माहिती फायनल सबमिट केल्यानंतर गुगल ड्राईव्हवर मानकासंबंधित तयार केलेली फाईल अथवा फोल्डर यामध्ये कुठलाही बदल करू नये किंवा ती फाईल डिलीट करू नये. बदल अथवा डिलीट केल्यास S Q double A F कार्यालय बाह्य मूल्यांकन त्रयस्थ संस्थेकडून केल्या जाणाऱ्या मूल्यांकनासाठी ती फाईल उपलब्ध होणार नाही. त्यामुळे मूल्यांकनात अडथळा येऊ शकतो.
म्हणून काळजीपूर्वक ही बाब हाताळावी. नंबर अकरा, सर्व मानकाची वस्तू स्थितीदर्शक पुरावे दर्शवणारी एकच पी डी एफ फाईल तयार करू नये. प्रत्येक मानकानिहाय स्वतंत्र पी डी एफ फाईल तयार करावी. म्हणजे मानकानिहाय यांना स्वतंत्र पी डी एफ फाईल हवी आहे. पेस्ट लिंक केल्यानंतर त्याखाली त्याखाली असणारा सब त्याखाली असणारा सबमिट हा टॅब ओपन होईल, त्यावर क्लिक करावे. अशा प्रकारे आपल्या शाळेसाठी लागू असणाऱ्या सर्व मानकाची निश्चिती करून माहिती पूर्ण करावी. एखाद्या मानकासाठी मानकासाठी प्रतिसाद प्रतिसाद नोंदवून सबमिट केल्यावर आपणाला नोंदवण्यात आलेल्या प्रतिसादात बदल करायचा असल्यास अथवा गुगल ड्राईव्हची लिंक बदलायची असल्यास आपण केव्हाही किती वेळा बदल करू शकतो. आपल्या शाळेसाठी लागू नसणाऱ्या मानकासाठी वर्णन विधानाच्या खाली दर्शवण्यात आलेल्या लागू नाही या पर्यायावर क्लिक करावे. लागू नाही हा पर्याय निवडल्यास फाईलची लिंक पेस्ट करायची आवश्यकता करण्याची आवश्यकता नाही, सब टॅब ओपन होईल. आपल्या शाळेसाठी कोणती मानके नाहीत ते खालील तक्त्यात दिलेले आहे, त्यानुसार आपला प्रतिसाद नोंदवण्यात यावा. म्हणजे आपल्या शाळेला कोणती मानके लागतात किंवा कोणती मानके लागत नाही याबाबत ही माहिती दिली आहे. यामध्ये अनुक्रमांक दिलेला आहे, शाळेचा प्रकार आहे, लागू नसणारे मानक क्रमांक दिलेले आहे, लागू नसणारी एकूण मानके आहे, लागू असणारी एकूण मानके आहे आणि एकूण मानके आहे. आता जसे की एक उदाहरण घेतोय, प्राथमिक शाळा एक ते पाचची वसतिगृह जर त्या शाळेमध्ये नसेल तर चार दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सव्वीस त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर. लागू नसणारी एकूण मानके किती आहे? ही पंधरा. ही पंधरा मानके लागू होत नाही येत. मग लागू असणारी एकूण मानके किती यासाठी? एकशे तेरा मानके आणि एकूण मानके आहेत यासाठी एकशे अठ्ठावीस. अशा प्रकारची नंबर दोनची माहिती आहे. वसतिगृह असल्यास, नंतर वसतिगृह नसल्यास एक ते आठ वर्ग दिलेले आहे. अशा प्रकारे ही या ठिकाणी मानके सुद्धा किती लागू होतात हे सुद्धा यांनी दिलेलं आहे. आणि वाह घटक दाब लागू नसणारे मानक क्रमांक, वाहतूक सुविधा न पुरवलेल्या शाळांच्या बाबतीत लागू नसणारे मानक आहे ब्याण्णव. शाळेत केवळ मुल मुला शाळा केवळ मुलांचीच असल्या असल्याने यासाठी नव्याण्णव नंबरचं मानक जे आहे ते लागू नसणार आहे. अशा प्रकारे आपल्या शाळेसाठी निश्चित करण्यात आलेल्या मानकाची व लागू नये हे पर्याय निवडलेल्या मानकासह एकशे अठ्ठावीस मानकासाठी प्रतिसाद नोंदवल्यानंतर पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करा या टॅबवर क्लिक करावे. पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करा या टॅबवर क्लिक केल्यानंतर पुढील पेजवर हमीपत्र येईल. हमीपत्रातील सर्व मजकुराचे काळजीपूर्वक वाचन करून घ्यायचं आहे. त्यासमोरील बॉक्समध्ये क्लिक करावे. हमीपत्राच्या खाली आपण नोंदवलेल्या व न नोंदवलेल्या मानकाची यादी येते. आपल्या शाळेसाठी निश्चित करण्यात आलेल्या सर्व मानकासाठी प्रतिसाद नोंदविलेला असल्यास व प्रतिसाद नोंदविलेल्या मानकासाठी निश्चित करण्यात आलेल्या स्तरामध्ये बदल करायचा असल्यास पूर्ण सबमिशन, आपला प्रतिसाद पूर्ण करा या टॅबवर क्लिक करावे. नंतर यानंतरचा मुद्दा आहे, याच पेजवर उजव्या कोप उजव्या कोपऱ्यातील वरील बाजूस सर्व मानके हा टॅब देण्यात आलेला आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपणाला दोन टॅब दिसतील. नंबर एक सर्व मानके, एक सर्व मानके, दोन प्रतिसाद न नोंदवलेली मानके. यापैकी सर्व मानके हा पर्याय निवडल्यास आपणाला प्रतिसाद नोंदवलेली मानके व प्रतिसाद न नोंदवलेली मानके अशी एकत्रित यादी दिसेल. तर प्रतिसाद न नोंदवलेल्या टॅबवर क्लिक केल्यास आपणाला प्रतिसाद न नोंदवलेल्या तेवढीच मानके दिसतील. त्या सर्व मानकांचा प्रतिसाद आपण नोंदवणे आवश्यक आहे. पुढील पेजवर आपणाला आपला प्रतिसाद यशस्वीरित्या नोंदविला गेला आहे, मनपूर्वक अभिनंदन असा संदेश सुद्धा आपल्याला दिसणार आहे. त्याखालील आपल्या शाळेची संपूर्ण माहिती दिसेल, म्हणजे अभिनंदनाचा मेसेज दिसेल, आपल्या शाळेची त्याखाली माहिती दिसेल असं यांना म्हणायचं आहे. सर्वात खाली डाव्या बाजूच्या कोपऱ्यात बदल करू इच्छिते हा टॅब देण्यात आला आहे. सदर आपण लिंक सदर बाबीवर क्लिक केल्यास आपल्या प्रतिसाद अजूनही बदल करायचा असल्यास आपण आपल्या प्रतिसादात बदल करू शकता. बदल केलेली माहिती ॲटो सेव्ह होईल. याच पेजवर आपणाला आपला प्रतिसाद, यामध्ये आपले प्राप्त गुण तसेच प्रतिसाद नोंदवलेल्या मानकाची संख्या, प्रतिसाद न नोंदव न नोंदवलेल्या मानकाची संख्या, लागू नाही हा पर्याय निवडलेल्या मानकाची संख्या इत्यादी माहिती दिसेल. हे सर्व झाल्यानंतर आपला प्रतिसाद पूर्ण नोंदवल्यानंतर आपल्या शाळेला प्राप्त असणारे गुण मुख्याध्यापक मार्गदर्शिकेत दर्शविल्याप्रमाणे आपल्या शाळेला कोणती श्रेणी मिळाली याची खात्री करून घ्यावी व शाळेच्या दर्शनी भागावर लावण्यात यावी. स्वयंमूल्यमापन स्वयंमूल्यांकन, बाह्य मूल्यांकन आणि त्रयस्थ पक्षाद्वारे केले जाणारे मूल्यांकन करताना खालीलप्रमाणे स्तरनिहाय गुणदान करून संबंधित शाळेची श्रेणी निश्चित करण्यात येईल. एकूण गुणापैकी प्राप्त गुणावर आधारित श्रेणी निश्चित करता येईल. यामध्ये शाळेला कोणती श्रेणी मिळाली तर एक्क्याण्णव ते जर शंभर टक्के जर आलं असेल आपलं मूल्या मूल्यांकन तर अ प्लस, एकोणनव्वद ते नव्वद टक्क्यासाठी अ, एकाहत्तर ते ऐंशी टक्के जर असेल तर ब प्लस, एकसष्ट ते सत्तर टक्के असेल तर ब, एकसष्ट ते साठ टक्के असेल तर क प्लस आणि पन्नास टक्क्यापेक्षा कमी असेल तर क. हा आपल्या शाळेची अशा प्रकारे श्रेणी निश्चित होईल आणि श्रेणीसाठी चे आपली शाळा कोणत्या श्रेणीमध्ये येते हे सुद्धा यावरून सिद्ध होईल. आणि आपण मूल्यांकन करीत असताना आपल्याला माहीत आहे, आपण दरवर्षी शाळा सिद्धी भरत होतो आणि शाळा सिद्धीमध्ये सुद्धा आपल्या शाळेचे मूल्यांकन आपण स्वतः करत होतो. अशा प्रकारची ही प्रोसेस आहे आणि त्यावरून शाळेची प्रतवारी काढायचो, तर तीच प्रोसेस या ठिकाणी मला दिसत आहे. तर मित्रांनो, ही माहिती सर्व आपले जे मुख्याध्यापक आहे, आपले जीवाभावाचे सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक या सर्वांना ही माहिती अवगत असावी यासाठी ही माहिती आपणासमोर सादर करण्यात आलेली आहे. यामागचा वेगळा उद्देश कोणताच नाही. तर मित्रांनो, ही माहिती आवडल्यास आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.